नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र पब्लिक. मी भूमी आणि कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा ब्लॉग असणार आहे बड्डे स्पेशल. अथर्वचा बड्डे आहे आज, पण मला काही माहिती नाही कारण आमचं कॉलेज आहे की नाही आहे. आज गुरुनानक जयंती आहे आणि त्यामुळे सुट्टी असते, पण आम्हाला काही सुट्टी आहे म्हणून सांगितलं नाही आहे. आणि आमच्या इथे तुळशी विवाह पण आहे. जर कॉलेज असलं तर तुळशी विवाह दाखवू शकणार नाही आणि कॉलेज असलं तर तुळशी विवाह दाखवू शकते मी. आता बघूया कसं काय होते. तर जसं मी मॅडमला मेसेज केला होता की मॅडम कॉलेज आहे की नाही आहे, कारण सगळ्या मुली मला मेसेज करतात कॉलेज आहे का नाही म्हणून, पण मॅडमनी काय अजून रिप्लाय दिले नाही. तर काय माहीत कॉलेज आहे नाही आहे, बघूया आता. बघा गाईज, मॅडमचं घर हेच आहे. हे बघा, हे जे दिसतंय ना तुम्हाला तेच आहे. आणि आता विचार लागेल मॅडमला जाऊन. आणि हो गाईज, आम्ही बड्डे सेलिब्रेट करायला हिंगोलीला जाणार आहे. तर तिथून आम्ही आधी जाणार आहे चाफनाथला. तर तुम्हाला दाखवते चाफनाथला काय आहे तर नेमकं. आता तर सकाळचे 7 वाजलेले आहेत. आता बघूया, मी कॉलेजसाठी रेडी होते, नंतर कॉल करून बघू मॅडमला हे कॉलेज आहे की नाही विचारूया. नंतर मग कॉलेजला समजा कॉलेज असेल तर मग कॉलेजला जावंच लागणार आहे, कारण आणि मी सगळं रेडी वगैरे होऊन निघालेच होते की मॅडमचा कॉल आला की कॉलेज आहे म्हणून. मग लेक्चर अटेंड केले आणि बुधवार असल्यामुळे माझं प्रॅक्टिकल नसते. मग दुपारी मम्मी पप्पा आले होते कॉलेजला, मग आम्ही निघालो चाफनाथला जाण्यासाठी. आम्ही पोचलोय फायनली चाफनाथला आणि आता जाणार आहे दर्शन करण्यासाठी. आम्हाला खूप दिवसाचं यायचं होतं पण आमचं काही येणंच होत नव्हतं, पण आता झालं आहे. सो तुम्हाला दाखवते आता मंदिर वगैरे कसं आहे. तर गावाच्या बाहेर आहे हे मंदिर, चढावरती उंच डोंगरावर. तर चला आपण बघूया आता. आणि हो गाईज, चाफनाथ मंदिर कोणाला माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते, हिंगोली जिल्ह्यामध्ये हे चाफनाथ गाव येते. छोटंसं खेडं आहे, पण मंदिर जे आहे ते गावाच्या बाहेर आहे. सो आमचं ही कुलदेवता आहे म्हणून आम्ही दरवर्षी एकदा तरी पाया पडायला येतोच. ते बघा वरती मंदिर आहे, हे रस्ता आहे जाण्यासाठी. आणि मला दमका लागत आहे कारण ते बघा एवढं चढून यायचं आहे खालून, खूप जास्त आहे तिकडे. आणि हे आहे महादेवाचं मंदिर. इथे आवाज घुमत आहे बघा. जसं मंदिर खूप जुनं आहे पण प्राचीन नाही म्हणता येणार याला. पाया पडून घेऊ आपण. हर हर महादेव. हे काय असते कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करा.
गाईज, जर कोणाला चाफनाथला यायचं असेल तर हायवेवरतून, म्हणजे वारंग्या साईडने आले तर हायवेवरतून घोळवा गाव लागते, तिथून लेफ्ट साईडला टर्न करायचं, मग तुम्हाला तिथून 10 किलोमीटर पडेल चाफनाथला येण्यासाठी. खूप छान आहे, शांत वातावरण आहे, कोणी नसतं, गर्दी नसते, काही नसते. फक्त तिथे एक महाराज असतात, ते महाराजांना सगळं विधी वगैरे देऊन टाकायचं, ते करतात. आता आम्ही निघालो दर्शन करून. आणि हे बघा, चप्पल नाही आहे, ये बूट निकाल कर रखे. का बूट ठेवले तुम्हाला पुढे दाखवते. आणि हे एवढा सफर करत वरती जायचं आहे आणि हेच नाही तर अजून खालीसुद्धा आहे. आणि ते बूट का काढले होते तर बघा, पुढे गेले की वडा आहे, तिथे वड्यामधून क्रॉस करून यायला लागते ना, म्हणून मग बूट काढले आम्ही. गाडी पण येत नाही, गाडी पण तिकडे ठेवावं लागते. खंडोबा डॉगेश बाई मेरे खंडोबा. हे बघा, हे सुंदर असा ओढा आहे वाटेमध्ये, याला क्रॉस करून जावं लागते. आणि इथे बघा, हे कोण काय बनवलंय की छान असा खळखळता ओढा आहे, याच्यामधून क्रॉस करून तिकडे वरती मंदिर आहे. नवीन आहे ते तर भटकून जातात, त्यांना सापडतच नाही मंदिर. आम्हीच तर एवढ्या वेळेस आलोय तरी पण आम्हाला कधी कधी रस्ता आठवत नाही. बघा, गेलो होतो आम्ही, यावेळेस पण गेलो होतो. असा साईडला एक रस्ता होता, तिथूनच टर्न मारलं होतं, दुसऱ्याच गावाला चाललो होतो आम्ही गुगल मॅप लावून सुद्धा. इथे एवढे बोरं होते पण काय फायदा, खाली जाण्यासाठी रस्ताच नव्हता. फायनली आलोय आता हॉटेलमध्ये. इकडे आहे बर्थडे बॉय, जे की आता बोलवत आहे, ऑर्डर करताय मेनूमध्ये.
पनीर चिल्ली.
आणि हॉटेल बघा तुम्ही, हिंगोलीचं आहे संस्कार हॉटेल म्हणून, तुम्ही कोणी बघितलं पण असेल म्हणा. आणि हा आहे बड्डेचा केक बघा, chocolate flavour, my favourite. Guys, तुम्हाला सांगितलं तर ना, माझी आजी बघा कुठं पण गेले की यूट्यूब पाहायचं काही सोडत नाही. इथं पण यूट्यूब चालू झालं तिचं आल्या आल्याच. हे पॅन्टवरती करायला आहे आणि जोरदार घसरगुंडी खेळायला आहे. ए आणि गाईज, पप्पा लास्ट टाइमचा हॉटेलचा फोटो दाखवते, तर अन्वित म्हणतोय की मी कुठे आहे? तर अन्वित पोटामध्ये होता, तर अन्वित म्हणते मी अंड्यात नव्हतो म्हणते, मी बाहेरच होतो म्हणते.
To you.
किडक्या दाताच्या.
Happy birthday to you.
ए, टेबल साफ करू नकोस. अभी फोटोशूट चालू है. बर्थडे बॉय तो बाजू में बैठा है, पर ये देखो बाकी का ही फोटोशूट चल रहा है यहाँ पे. आणि मला माहीत नाही माझ्या तोंडामधून काय हिंदी निघते बार बार मराठी ब्लॉगिंग करायचं तर. मुझ में भूत सवार है हिंदी बात करने का, क्या पता कहाँ से आ गया. तो birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Atharva. Guys, starting आहे स्टार्टर आणि मसाला पापड. चला आपण टेस्ट करून बघूया.
आईचा मोबाईलच ठेवून देऊ का? आईचा व्हिडिओ दिले बरी घेतला. मीच आवाज दिला होती का ती बाहेर
गाईज, सेकंड स्टार्टर आहे बघा पनीर ड्रॅगन. आता हे पण टेस्ट करून बघूया आपण कसं लागतंय. तर सध्या तर मी बर्थडे केक एन्जॉय करते.
नाही दिले ती. टिश्यू भैया.
गाईज, पनीर ड्रॅगन टेस्ट करून बघूया. गाईज, एवढं असं एकदम स्टायलिश खाऊन कोण असं वाटतंय की आम्ही एक शेफच झालेली आहे काही.
स्टार्टर खाल्लं, आता बघा आमची फॅमिली जेवणाचं वाट बघताना. बाई, मी इसको भगा की ना. Finally the wait is over and dinner is here. सगळेजण आपलं आपलं जेवण करतात निवांतपणे. आमच्या मावशीला घरी वाढायचं, कुठे पण नेहमी वाढायचंच काम असते, इथं हॉटेलला पण आणि घरी पण. बॉयला चॉकलेट गर्ल भेटले आणि मी असं का म्हणते भेटले, कारण नेहमी कोण ना कोणी मैत्रीण भेटत राहते, कोणाला पण बोलते बघा chocolate boy. Guys, it's too full आणि मेन म्हणजे उद्या पीएची नोटबुकची सेकंड लेसनची आणि मी एक पण वर्ड लिहित नाही. काय करता होणार आहे तर मॅडम झालं की वाटतंय.